हॅलो फ्रेंड्स, Viva Food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज इथे आपण खूप मजेशीर असं स्ट्रॉबेरी मिल्कशेक करणार आहोत. खूप टेस्टी आणि खूप मस्त, लहान मुलांना आवडणार आहे. तर कसं करायचं आहे चला बघूयात आपण पुढे व्हिडिओमध्ये. स्ट्रॉबेरी मिल्कसाठी इथे मी काही स्ट्रॉबेरी घेतलेली आहे. त्याचे आपण हे असे जे असतात डेट ते काढून घ्यायचे आपल्याला. हे सर्व काढून घेतल्यानंतर आपल्याला स्ट्रॉबेरीचे असे पीस करून घ्यायचे आहेत. असे सर्व स्ट्रॉबेरी आपण इथे कट करून घेऊयात. इथे सर्व स्ट्रॉबेरी कट करून घेतलेली आहे. आता इथे एक मिक्सरचा भांडा घेते, त्या भांड्यामध्ये आपल्याला स्ट्रॉबेरी टाकून घ्यायचे आहेत आणि ह्याच्यामध्ये आपण दूध टाकून घेऊयात. तुम्हाला जर गोड हवे असेल तर त्याच्यामध्ये आपण थोडी साखर टाकून घेऊयात आणि हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे. इथे आपला मिल्कशेक तयार झालेला आहे, स्ट्रॉबेरी मिल्कशेक. आता हे मी एका ग्लासामध्ये घेऊन दाखवते. इथे तयार झालेला आहे आपला खूप मस्त असा स्ट्रॉबेरी मिल्कशेक. खूप टेस्टी झालेला आहे आणि थंड थंड प्यायला तर खूप मजा येणार आहे. तर असंच बनवून मस्त तुमच्या लहान मुलांना खुश करा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.